बालासन जेवढे दिसायला सिंपल आसन आहे तेवढेच त्याचे फायदे पण छान आहेत, ज्याला आपण ChildsPose असे पण म्हणतो. सगळ्यात पहिले आपण गुडघ्यावर बसायचे आहे आणि पंजे मागे सरळ ठेवायचे आहेत. म्हणजे हे झालं आपलं व्हज्रासन. आता हळूहळू आपल्या वरच्या शरीराचा भाग पुढे झुकवायचा आहे आणि कपाळ जमिनीवर टेकवायचा आहे. हात पुढे सरळ आपण ठेवायचे ठेवू शकतो किंवा आपण ताणू सुद्धा शकतो. डोळे बंद करायचे आहेत आणि दीर्घ श्वास घ्यायचा आहे. काही सेकंद यामध्ये राहायचे आहे आणि नंतर हळूहळू पुन्हा आपण नॉर्मल बसण्याच्या स्थितीमध्ये यायचं आहे. आपण इनहेल करत दोन्ही हात वर घ्यायचे आहेत आणि एक्झेल करत आपण आपली बॉडी पुढे झुकवायची आहे. लक्षात घ्या, आपण कुठेही श्वास धरून ठेवायचा नाहीये. नॉर्मल ब्रीथिंग, नैसर्गिकरित्या आपल्याला श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. हे आसन आपण आरामात thirty second to one minute करू शकतो. चला तर मग बघूया ह्याचे बेनिफिट्स. याचा सगळ्यात मोठा बेनिफिट्स म्हणजे जो आपला पाठीचा कणा आहे आणि आपल्या कंबर आहे त्याला आराम मिळतो. त्याचप्रमाणे आपलं जे पोश्चर आहे, जे दररोज आपण काही एक्सरसाइज करत नसू तर हे जरी केलं तरी पण आपलं जे पोश्चर आहे ते बरोबर करण्यास मदत होते. याचबरोबर आपलं डायजेशन सुधारते. त्याचबरोबर ज्यांना एन्झायटी, डिप्रेशन यांचा मानसिक तणाव आहे तो पण कमी करण्यास मदत होते. त्याचबरोबर आपली जे शरीर आहे ते लवचिक होते आणि आपला थकवा दूर होण्यास पण मदत होतो. हे आपण रात्री झोपायच्या पूर्वी झोपायच्या पूर्वी पण करू शकतो. चला तर मग बघूया, हे आसन कोणी करायचे नाहीये. ज्यांना गुडघ्याला दुखापत असेल ते त्या लोकांनी करायचं नाहीये. ज्यांना ज्यांची सर्जरी झाली आहे नुकतीच कशाची पण, त्यांनी पण बालासन करायचे नाहीये. ज्यांचा हाय बीपी आहे किंवा ज्यांना चक्कर येत आहे त्यांनी पण करायचं नाहीये. आणि प्रेग्नेंट लेडीजनी आपल्या डॉक्टरला किंवा योगा ट्रेनरच्या अंडरच हे करायचं आहे. Thank you so much for watching and please subscribe.